आज या हाताला सलाईन वगैरे लावलं होतं इथं बघा, पांढरं दिसत असेल थोडं, पट्टी काढलेली आहे. काल आणि आज, काल थोडा त्रास झाला होता. जागृत आणि त्याशी लाईव्ह घेतला, पण त्याच्या आत अगोदर पण 2-3 दिवस जागृत असल्यामुळं झोप झाली नाही आणि अचानक पित्ताचं थोडं जास्त प्रमाण झालं आणि BP हाय झाल्यासारखं झालं. परवा दिवशी आपण घरीच आणि आज फायनली दवाखान्यात जाऊन आलो. आणि मग आता मला वाटतं उद्या रूट सुरू होईल. राहिलेला जो सांगितलेला पेंडिंग रूट 5 दिवस, ते मला त्या 5 दिवस झाले त्या रूटला अडचण आहे. काय झाले काही कळाना. त्या रूटचं नाव घेतल्यापासून काही ना काही समस्या किंवा काही ना काही अडचणी म्हणजे येतच गेल्या. उद्या फायनली आपल्याला निघायचं आहे घरून. उद्या आहे अहिल्यानगर, राहुरी, संगमनेर, अकोला, ठाणे, मुरबाड, येताना नाशिक, सिन्नर होईल का मला माहीत नाही. सिन्नर जरी नाही झालं तरी मला वाटते पुढं निफाड, चांदवड, देवळा, सटाणा, मालेगाव, येवला आणि नांदगाव, वैजापूर, गंगापूर, शिऊर बंगल्यापर्यंत तो भाग कवर करू आणि लगेच विदिन एक दिवस होल्ड करून बीड, जालना, वर्धा, अकोला, यवतमाळ, अमरावती, बुलढाणा हा पार्ट करायचा आहे 3 दिवस. त्याच्यानंतर लगेच सोलापूर, सांगली, आपलं सोलापूर, धाराशिव, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर बऱ्यापैकी कवर होईल ते मला असं वाटते. पुढच्या 15 दिवसामध्ये हार्डवर्क करून जर आपण कवर करण्याचा प्रयत्न करू. लाईव्ह काही जादा वेळ होणार नाही. लाईट नव्हती, लाईट आली तर आता आपलं लवकरच लाईव्ह होणार होतं. तर सगळ्यांना विनंती आहे, फोन माझ्याकडे जेवढे मेसेज आले सगळ्याला रिप्लाय मिळतील आणि 8-10 दिवसामध्ये मला वाटतं जेवढी मेसेज आली सगळ्यांना कवर करण्याचा प्रयत्न आहे. त्याच्यामुळे फार परेशान होऊ नका. सगळीकडेच पाण्याची सध्या फार म्हणजे भयानक परिस्थिती आमच्या इकडे आहे, तुमच्याकडे आहे, सगळ्या महाराष्ट्रात आहे. त्याच्यामुळं फक्त घाई करू नका. सगळ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न 100% राहणार आहे. आणि लवकरच आपण मशीनवरही काम चालू आहे. आता गायकवाड साहेबांचा फोन आला होता मगाशी. या महिन्यामध्ये मशीनचं काम, पाणी शोधक मेळावा आपण त्याचा प्रयोग करणार आहोत. कारण लाईव्ह प्रयोग करणं, आपण ज्यावेळेस प्रॅक्टिस करतो, अभ्यास करतो, अभ्यासामध्ये जरी काही प्रॉब्लेम आला तरी ते नुकसान आपण भरणार भरणार आहोत. त्याच्यामुळे फार काही शेतकऱ्याला त्याचं नुकसान होणार नाही. जेणेकरून आपण अभ्यास करतो याचा अर्थ आपल्या अभ्यासाच्या प्रयोगामध्ये त्याचा प्रयोग होणं गरजेचं आहे. म्हणून ते मशीनचा बराचसा प्रॅक्टिकली भाग हा आपल्या पाणी शोधक मेळाव्यात होईल. सध्या फार एंडिंगचे दिवस असल्यामुळं मला वाटतं सगळ्या शेतकऱ्यापर्यंत आपल्याला पोहोचणं गरजेचं आहे. कोणाचं कांद्याचं पाणी, कोणाचं ऊसाचं, कोणाचं गवताचं.
पिकांचं पाणी संपल्यामुळं आपण थोडी धावपळ करतोय, पण मार्चच्या एंडपर्यंत भरपूर जानेवारीपासून आपलं चालू आहे पाणी शोधक मेळावा मेळावा मेळावा. पण एवढं कॉलिंग असते, मेळाव्याचं शक्य होत नाही. आणि आपण काय करू, मार्च एंडनंतर बऱ्यापैकी पाणी शोधक मेळावा ठेवू. तोपर्यंत सगळ्याचे कामं वगैरे उरकतात आणि मग आपलं पाणी शोधक मेळावा पण चांगल्या पद्धतीने होईल, पाणी पण डाऊन होईल तोपर्यंत, आहे की नाही? चला मित्रांनो, जादा वेळ काय घेणार नाही. उद्याचा रूट ऑलरेडी सांगितलं आहे. उद्याचा रूट पुन्हा सांगतो. अहिल्यानगर, राहुरी, संगमनेर, अकोले, ठाणे, मुरबाड, माघारी नाशिक, नाशिकवरून सटाणा, देवळा, निफाड तो भाग करू, गंगापूर, वैजापूर रिटर्न. एक दिवस होल्ड राहीन घरी, त्याच्यानंतर डायरेक्ट बीड, शेवगाव, पाथर्डी, बीड, बीडनंतर जालना, जालन्यानंतर तसंच पुढं हायवे निघायचं समृद्धीने थेट अकोला, वर्धा, यवतमाळ आणि बुलढाणा हे 4-5 जिल्हे करू. पुढं चंद्रपूर वगैरे आहे, जशी कॉलिंग असेल, नागपूर असेल, चंद्रपूर असेल, त्या भागामध्ये जाण्याचा प्रयत्न राहील. तर चला, आता काही जादा वेळ घेणार नाही. 10:15 वाजलेत. त्याच्या लाईव्हमुळं जादा त्रास झाला, त्याच्या लाईव्ह झाली आणि रात्री मी पहाटे 3 वाजता येऊन झोपलो. त्याच्या अगोदर 2 दिवस जागृत होती आणि सकाळी बीपी वाढल्यासारखं, पित्त वाढल्यामुळं, त्याच्यामुळे थोडी घाबरट झालो आणि मला असं वाटलं आता रूट तर काही होणार शक्य नाही. शारीरिक थोड्या व्याधी येत आहेत आणि बऱ्याचशा काही अडचणी असतात, माहिती आहे का? तर त्याच्यामुळं आपला रूट झाला नाही. त्याच्यामुळे नाराज काही होऊ नका. सगळ्या थोडा डिले झाला. दररोज दररोज काय सांगायचं, काय सांगायचं, आता यावर्षी भरपूर जाणवते. म्हणजे आमच्या गावामध्ये सुद्धा यामुळे आत्ता माझे जवळजवळ 4, 4 आणि 2 7, 7, 7-8 पॉईंट झाले आणि अजून वेटिंगला भरपूर होते, पण माझं जाणं न झाल्यामुळे लोकांनी बाहेरचे पाणी शोधक बोलून घेतले. त्यातले अर्ध्याच्यापेक्षा जास्त ड्रॉप गेले, काहीला पाणी लागून पाणी संपलेलं आहे 8 दिवसाच्या आत. आपले पॉईंट चालू आहेत, आपल्या पॉईंटला काही अडचण नाही. तर चला, मला असं वाटतं फार घाई न करता आपण हळूहळू सगळ्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न राहील. चला मित्रांनो, आजच्या भागात एवढंच. भेटू उद्याच्या भागात. काही समस्या असेल तर उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेल मित्रांनो. चला, आहे की नाही, कमेंटमध्ये कळवा. बाकी सगळ्यापर्यंत पोहोचण्याचा लवकरात लवकर प्रयत्न राहील. जय जय हिंद, जय महाराष्ट्र.